नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी कांद्याची पात बनवणार आहे डब्यासाठी. तर इथं कांद्याची पात घेतली मी. ह्याचं शेंडही पिवळं असते ती पूर्ण काढून घेतले. तर त्यासाठी मी थोडासा लसूण घेतला आहे, हिरवी मिरची, मुगाची डाळ भिजू घातली थोडी आणि कोथिंबीर घेतली. तर आपल्याला अगोदर आता पात नीट करून घेतले, फक्त चिरून घ्यायचे. तर कांद्याची पात मी अशी चिरून घेतलेली आहे. त्यात पाणी ओतले धुण्यासाठी. तर फोडणीसाठी मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल छान असं तापलेलं आहे. फोडणीसाठी मी जिरी मोहरी टाकून घेतली. जिरी मोहरी छान तडतडले, लसूण टाकलं मी. त्याच्यासोबतच हिरवी मिरची बारीक करून घेतली. लसूण आणि हिरवी मिरची छान अशी लाल झालेली आहे. आपण आता ही कांद्याची पात टाकून घेऊया. सगळे पात मी टाकून घेतले धुवून. चवीनुसार मीठ वापरते. एक अर्धा चमचा हळद टाकून घेतलेले आणि हे मुगाची डाळ जी भिजवले मी ती ह्यात टाकून घ्यायला लागले. तर आता ही छान अशी पात मी मिक्स करून घेतली. आपल्याला ह्यात पाणी अजिबात ओतायचं नाही, मिठाच्या पाण्यावरच पात शिजते. मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली त्यात. तर आता कांद्याच्या पातीतलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. मी थोडंसं शेंगाचं कूट टाकून घेते. शेंगाचं कूट टाकून छान असं मिक्स करून घेते कांद्याची पात. छान असं कूट पण मिक्स झाले. तर तुम्ही हे बघा, अशा प्रकारे कांद्याच्या पातीची भाजी करून बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.